नमस्कार मंडळी, शुभज्योत रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत परफेक्ट चाऊमिन हक्का नूडल्स, तेही परफेक्ट चायनीज स्टॉलवर भेटतात अगदी तसे. तर हे परफेक्ट चायनीज स्टॉलसारखे हक्का नूडल्स कसे बनवायचे यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स आहेत, त्या मी व्हिडिओमध्ये पुढे सांगितल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सर्व टिप्स आणि ट्रिक्स समजतील आणि पहिल्याच प्रयत्नात तुमचे देखील परफेक्ट चाऊमिन हक्का नूडल्स तयार होतील. तर सगळ्यात आधी पाणी गरम करायला ठेवायचं, यामध्ये एक ते दीड चमचा मीठ आणि एक चमचा तेल घालायचं. आता झाकण ठेवून ह्या पाण्याला आपण उकळी आणायला ठेवूयात. तोपर्यंत आपण आपल्या भाज्या चिरायला घेऊयात. भाज्यांमध्ये तुम्ही तुमच्या आवडीच्या कोणत्याही भाज्या घेऊ शकता. इथे मी गाजर, शिमला मिरची, कोबी आणि कांदा या चार भाज्या वापरणार आहे. चला सगळ्यात आधी भाज्यांचं कटिंग करून घेऊयात. ज्यावेळेला आपण हक्का नूडल्स बनवतो त्यावेळेला भाज्यांचं कटिंग खूप महत्त्वाचं आहे. भाज्या चिरताना उभ्या स्लाइसमध्ये चिरायच्या आहेत, करून सगळ्या भाज्या एकसारख्या अगदी त्याच्या जुलेट्समध्ये तयार होतील. तुम्ही बघू शकताय मी कोबी अगदी उभा स्लाइसमध्ये निघावा यासाठी थोडासा तिरका धरलाय. तिरका धरून कोबी आपल्याला कट करायचा आहे, जेणेकरून त्याच्या उभ्या अशा रेषा सुंदर प्रकारे निघतील आणि त्यानंतर तो संपूर्णपणे मोकळा करून घ्यायचा आहे. जर जोडलेला असेल तर हाताने आवर्जून मोकळा करून घ्या. चला आता हा चिरलेला कोबी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पाण्याला आपल्या उकळी आली आहे. आता आपण आपल्या noodles शिजवून घेऊयात आणि त्यानंतर राहिलेल्या भाज्या कट करूयात. पाण्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आणि त्यानंतर आपल्याला ह्या noodles सोडून घ्यायच्यात. तर सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे noodles शिजवण्यासाठी जे काही तुम्ही भांडं घ्याल ते मोठ्या साईजमध्ये घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी देखील भरपूर घालायचे, म्हणजे आपल्या नूडल मोकळ्या खळखळीत शिजतील आणि मोकळ्या शिजल्यामुळे नूडल आपल्या अगदी सुटसुटीत व्हायला देखील मदत होते. जर छोट्या साईजच्या भांड्यामध्ये जर तुम्ही शिजवल्या तर नूडल व्यवस्थित शिजत नाहीत आणि त्या थोडेसे चिकट होण्याची देखील शक्यता असते. तुम्ही बघू शकता माझं पाणी माझ्या नूडलपेक्षा दुप्पट आहे, त्याच्यामुळे noodles हे अगदी मोकळ्या खळखळीत शिजत आहेत. चला noodles इथे माझ्या छान शिजवून झाल्यात, आपण एकदा चेक करून बघूयात. एक सत्तर ते ऐंशी टक्के आपल्याला noodles शिजवायचे आहेत, अगदी खूप जास्त शिजवायच्या नाही आहेत. जर स्ट्रेच केल्यानंतर ओढल्यानंतर नूडल आपली तुटत असेल याचा अर्थ आपल्या noodles परफेक्ट अशा शिजल्या गेल्यात. आता ह्या पाण्यातून काढून घ्यायच्या, व्यवस्थितपणे स्ट्रेन करायच्या, अशा पद्धतीने काढा किंवा एखाद्या चाळणीवरती जरी तुम्ही noodles घातल्या तरीही चालेल. तर बऱ्याच वेळेला noodles काढल्यानंतर त्याच्यावरती थंड पाणी घातलं जातं, परंतु मी इथे थंड पाणी न घालता noodles थंड करून घेणार आहे. एका ताटामध्ये छान पसरवून घ्यायच्या, दहा मिनिटांमध्ये नू-, नूडल छान थंड होऊन जातात. आता दहा ताटामध्ये पसरवल्यानंतर त्यावरती दोन चमचे तेल घालायचं आणि हाताच्या सहाय्याने संपूर्ण नूडल्सला हे तेल छान लावून घ्यायचं, जेणेकरून आपले एकही नूडल एकमेकांना चिटकणार नाही. असं केल्याने noodles आपल्या अगदी मोकळ्या सुटसुटीत राहतात. तुम्ही बघू शकताय अगोदरच नूडल आपल्या इतक्या परफेक्ट अशा शिजल्यात की त्या अजिबातही चिकट झाल्या नाहीयेत. सत्तर ते ऐंशी टक्के noodles शिजवल्यामुळे त्या अजिबात चिटक चिटकत नाहीत. जर ओव्हरकुक झाल्या तर मात्र नूडल एकमेकांना चिटकायला सुरुवात होते. चला आता noodles बाजूला ठेवून देऊयात आणि आपले बाकीचे साहित्य राहिलेले चिरून घेऊयात. कोबी आपला चिरून झाला होता. आता आपण गाजर चिरायला घेतोय. आता गाजर देखील आपल्याला छान उभा स्लाइसमध्ये कट करून हवा आहे. त्यासाठी एक क्यूब घ्यायची गाजराची आणि त्याच्या अशा पातळ स्लाइस करून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्या पातळ स्लाइस एकावर एक ठेवून त्यानंतर आपण कट करायच्या आहेत. ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत ज्यामुळे आपली रेसिपी परफेक्ट व्हायला, दिसण्यासाठी आणि चवीसाठी दोन्हीसाठीही मदत होते. अशा पद्धतीने एकसारख्या जर भाज्या तुमच्या चिरलेल्या असतील तर noodles आपल्या दिसायला देखील खूप सुंदर दिसतात. आता एकावर एक ह्या छान पट्ट्या ठेवून घ्यायच्या गाजराच्या आणि त्यानंतर कट करायच्या. तुम्ही बघू शकता किती सुंदर एकसारखे असे त्याचे जुलेट्स तयार होत आहेत. अगदी असं कोणी म्हणणारच नाही की ह्या तुम्ही हाताने कट केलेत म्हणून. अगदी सहज पद्धतीने तुम्ही ह्या कट करू शकता. फक्त जे आपण गाजराचे स्लाइस पकडल्यात त्या एका बोटा चार बोटांनी छान एका बाजूला पकडून धरायच्या आणि त्यानंतर चाकूनी उभ्यास कट मारत राहायचे. अगदी परफेक्ट एकसारखे असे आपले गाजराचे काप तयार झालेत. त्यानंतर आपण आपला शिमला मिरची कट करून घेणार आहोत. शिमला मिरची देखील अशाच पद्धतीने कट करायची आहे. फक्त तुम्ही जे एका हाताने पकडताय त्याची ग्रीप व्यवस्थित असली पाहिजे, त्यामुळे तुमच्या पातळ स्लाइस व्हायला मदत होते. कांदा देखील मी असाच पातळ एकदम स्लाइसमध्ये कट करून घेते. इथे भाज्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुमच्या आवडीची भाजी तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये देखील टाकू शकता. चला कांदा इथं छान स्लाइसमध्ये कट करून घ्यायचा आणि त्यानंतर तो आवर्जून हाताने मोकळा करायचा. ज्याप्रमाणे आपण कोबी मोकळा करून घेतला होता त्याचप्रमाणे कांदाही मोकळा करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला आपण ज्या वेळेला मिक्स करतो सगळ्या भाज्या आणि noodles त्यावेळेला एकही कांद्याची स्लाइस एकमेकांना चिटकलेली राहत नाही. चला तर सगळ्या भाज्या छान चिरून मी प्लेटमध्ये काढून घेतल्यात. आता सगळ्यात शेवटी आपले महत्त्वाचं म्हणजे आलं आणि लसूण कट करून घ्यायचं आहे. तर आलं आणि लसूण देखील मी अशाच पद्धतीने अगदी बारीक असं चॉप करून घेते. साधारण एक कान एक इंच आलं आणि दहा ते बारा मी लसणीच्या पाकळ्या घेतल्या. चला हे दोन्ही देखील छान कट करून झाले. हे देखील आपण काढून घेऊयात आणि आपल्या सगळ्यात महत्त्वाच्या फोडणीकडे वळूयात. अगदी झटपट होणारे हे hakka noodles बनवायला अतिशय सोपे आहेत आणि खायला अतिशय चविष्ट आहेत. या पद्धतीने तुम्ही जर एकदा hakka noodle बनवले तर तुम्ही बाहेरचे noodles कधीही आणणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची पुढची टिप आहे ती म्हणजे noodles आपल्या आता थंड झाल्यात, अगदी मोकळ्या सुटसुटीत झाल्यात. आता noodles आपण थोड्याशा कट करून घेऊयात, जेणेकरून noodles आपल्या खूप लांब असतील तर त्या खायला येत नाहीत किंवा महत्त्वाचं म्हणजे कढईमध्ये मिक्स करता येत नाहीत. त्यावेळेला आपण चायनीज गाड्यावरती noodles खातो त्यावेळेला त्यांच्याकडे खूप मोठी कढई असते लोखंडाची आणि त्याच्यामध्ये ह्या noodles केल्या जातात. त्यांची क्वांटिटी थोडी असली तरी त्यांची कढईची साईज मोठी असते, त्यामुळे त्यांना ते परतणं खूप सोपं जातं. परंतु घरी आपल्याकडे एवढी मोठी कढई नसते, त्यामुळे आवर्जून noodles कट करून घ्या, जेणेकरून मिक्स करताना जास्त त्यांचा गुंता होणार नाही किंवा अगदी सहज पद्धतीने आपल्याला मिक्स करता येतील. आता आता पुढची महत्त्वाची टीप म्हणजे कढईमध्ये तेल घ्यायचं. तेलाची क्वांटिटी सुरुवातीला थोडीशी जास्त घ्यायची आणि संपूर्ण कढईला तेल छान लावून घ्यायचं. तेल गरम होऊन द्यायचं आणि नंतर कढईला ते लावून घ्यायचं. चमच्याच्या साहाय्याने किंवा पकडच्या साहाय्याने आपण फिरवून ते लावून घ्यायचं, जेणेकरून आपली घरची कढई ॲल्युमिनियमची असू दे, स्टीलची असू दे, ती छान नॉनस्टिकी होते आणि आपल्या noodles किंवा ज्या काही भाज्या बनवणार आहोत त्या अजिबातही कढईला चिटकत नाहीत.
चला आता तेल मी काढून घेतलं एक्स्ट्राचं. त्यानंतर फोडणीला आलं आणि लसूण घातलं. मोठ्या हीटवरती आपण कंटिन्यू आपण हे सगळे पदार्थ आता भाजणार आहोत, परतणार आहोत. आलं आणि लसूण थोडंसं भाजलं गेलं की त्यामध्ये कांदा घातला आहे. कांदा दोन मिनटं परतला गेला की त्यामध्ये गाजर आणि शिमला मिरची घालायची. हे देखील दोन मिनटं छान परतवून घ्यायचं. सगळ्यात शेवटी आपण कोबी घालणार आहोत, कारण कोबीला शिजायला अगदी कमीत कमी वेळ लागतो. त्यामुळे सुरुवातीला गाजर, शिमला मिरची आणि कांदा छान टॉस करून घेऊयात. गॅस पूर्ण वेळ आपल्याला मोठाच ठेवायचा आहे, गॅस अजिबात कमी करायचा नाही आहे. चला ह्या भाज्या देखील दोन मिनटं छान परतवून झाल्यात. तुम्ही बघू शकताय भाज्या अगदी मौसूद असं व्हायला सुरुवात झाली आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी आपण आपला कोबी ॲड करूयात. तर कोबी ॲड केल्यानंतर फक्त आपल्याला तीन ते चार मिनटं परतून घ्यायचे. कोबी लगेच मऊ व्हायला सुरुवात होतो आणि सगळ्या भाज्यांचा थोडासा क्रंचीनेस देखील राहायला हवा आहे, त्यामुळे अगदीच खूप जास्त गाळ शिजवायचं नाही आहेत. त्यासाठी मी अजून मीठही घातलं नाही आहे. ज्यावेळेला आपण मीठ घालतो भाज्यांमध्ये त्यावेळेला शिजायची प्रोसेस थोडी फास्ट सुरू होते, त्यामुळे भाज्या आपल्याला खूप जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत, त्या थोड्याशा क्रंची ठेवायच्यात. त्यामुळे मीठ पण आपण शेवटी घालणार आहोत. चला तर भाज्या छान परतल्या गेल्या, छान टॉस झाल्यात. आता यामध्ये आपल्या noodles घालायच्या, एक दोन मिनटं छान मिक्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर आपण आपल्या आता सॉसेस घालायला घेऊयात. आता सगळ्यात सु सुरुवातीला मी इथे दीड चमचा सोया सॉस घातला आहे. आता हे सॉसेस देखील मी दोन स्टेजमध्ये घालणार आहे, सुरुवातीला आणि नंतर एकदा. चला सुरुवातीला दीड चमचा सोया सॉस, दीड चमचा चिली सॉस, त्यानंतर एक चमचा शेजवान चटणी आणि दोन ते अडीच चमचे मी टोमॅटो सॉस घातला आहे. त्याचबरोबर अर्धा ते पाऊण चमचा काळी मिरी पूड घातली आहे आणि चवीनुसार मीठ. मीठ आपण सुरुवातीला noodles साठी घातलं होतं, त्यामुळे नंतर बेतानी घालायचं. आणि सगळ्यात शेवटी हक्का नूडल मसाला. तर या हक्का नूडल मसाल्यामध्ये देखील थोडंसं मिठाचं प्रमाण असतं, त्यामुळे मीठ अगदी बेतानी घाला. त्याचबरोबर आपल्या सॉसेसमध्ये देखील मीठ असतं. चला आता सगळ्यात महत्त्वाचं आपण noodles छान मिक्स करून घ्यायच्या. आता noodles मिक्स करताना खालीवरती दोन मिनटं हलवून घेतल्यानंतर दुसऱ्या एका चमच्याच्या सहाय्याने आपण ह्या noodles मसाल्यामध्ये छान मिक्स करून घ्यायच्या. नूडल जर व्यवस्थित मिक्स झाले नाहीत तर ज्या ठिकाणी सॉसेस टाकलेत त्याच नूडलवरती सॉस तसाच राहतो, त्यामुळे अगदी noodles मोकळ्या करत करत छान एकजीव करून घ्यायच्या. आणि त्यानंतर दोन मिनटं परतून झाल्यानंतर परत एकदा एकदा टेस्ट करायचे आणि नंतर परत एकदा थोडेसे मसाले मी ॲड करणार आहे. परत एकदा मी अर्धा चमचा हक्का नूडल मसाला, एक चमचा सोया सॉस, एक चमचा चिली सॉस, एक चमचा टोमॅटो सॉस आणि एक चमचा शेजवान चटणी घातली आहे. आता परत एकदा हे छान आपण मिक्स करून घ्यायचं. आता मसाले दोन स्टेजमध्ये घालायचं कारण हेच की मसाले खूप जास्त ओव्हरपॉवर होऊ नयेत आणि खूप जास्त आपल्या noodles स्पायसी होऊ नयेत. कोणतेही प्रिझर्वेटिव्ह किंवा अजिनोमोटो न वापरता अगदी घरच्या घरी हेल्दी असे हे आपण noodles तयार केलेत. परफेक्ट चायनीज गाड्यावरती जसे भेटतात तसे चाऊमिन हक्का नूडल्स तयार झालेत. आजची ही झटपट होणारी हक्का नूडल्सची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. चॅनलला जर आपल्या आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच चमचमीत रेसिपीसोबत. धन्यवाद.